आरोग्याची विम्याची प्रक्रिया आता जलद, काय आहे नॅशनल हेल्थ क्लेम एक्स्चेंज? सर्वांसाठी 2047पर्यंत विमा असे भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे लक्ष्य आहे. हे लक्ष्य गाठण्याच्या दिशेने NHCX मंच हे अतिशय महत्त्वाचे पाऊल आहे. आरोग्य विम्याची प्रक्रिया आता जलद, काय आहे नॅशनल हेल्थ क्लेम एक्स्चेंज? आरोग्य विमा दावे प्रक्रिया अधिक जलद गतीने करण्याच्या दिशेने पावले उचलण्यात आली आहेत. यासाठी national health claim exchange NHCX म्हणजे राष्ट्रीय आरोग्य दावे मंच कार्यान्वित झाला आहे. सध्याच्या डिजिटल युगाचा विचार करून विमा दावे प्रक्रियाही या माध्यमातून डिजिटल झाली आहे. राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने भारतीय विमा नियामक व विकास प्राधिकरणाशी भागीदारीतून हा मंच विकसित करण्यात आला आहे. या मंचामुळे आरोग्य विमा क्षेत्रात क्रांतिकारी बदल होणार असून त्यातील प्रभावीपणा, पारदर्शकता वाढून गैरप्रकारांना आळा बसणार आहे. NHCX काय आणि NHCX काम कसे करतो? NHCX हा एक खिडकी डिजिटल मंच आहे. आरोग्य विमा दाव्याच्या माहितीची देवाणघेवाण अतिशय सुरक्षितरित्या आणि प्रभावीपणे या मंचाच्या माध्यमातून होते. विमा कंपन्यांची यंत्रणा आणि <clears throat> आरोग्य व्यवस्था <clears throat> क्षेत्र यातील तंत्रज्ञानाचा दुवा हा मंच आहे. यात रुग्णाच्या विम्यासह त्याच्या आरोग्याशी निगडीत अचूक तपशील असतात. या आधारे दाव्याचे मूल्यमापन करणे विमा कंपन्यांना सोपे जाते. विदेवरील प्रक्रिया ही सर्व कंपन्या आणि आरोग्य सुविधा यांच्या यंत्रणाशी सुसंगत असते. त्यामुळे त्यातील चुका टाळल्या जातात. या मंचाच्या माध्यमातून रुग्णालय आणि रुग्ण दावा मंजुरीची प्रक्रिया प्रत्येक टप्प्यावर तपासू शकतात. आधीची पद्धत कोणती? रुग्णालय रुग्णालय सोडताना दावा अर्ज, कागदपत्रे विमा कंपनीच्या संकेतस्थळावर अपलोड करून त्यास मंजुरी मागतात. कंपनीकडून हा अर्ज आणि कागदपत्रांची तपासणी होते. त्यानंतर कंपनी मंजूर झालेला अर्ज रुग्णालयाला पाठवते. त्यानंतर रुग्णाला घरी सोडण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाते. प्रत्येक विमा कंपनीची संकेतस्थळं वेगवेगळे असल्याने त्यात अनियमितता आणि गोंधळ होत होतो. याचबरोबर रुग्णालयाला संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी अतिरिक्त प्रशासकीय मनुष्यबळ नियुक्त करावे लागते. या प्रक्रियेत मानवी हस्तक्षेप जास्त असल्याने यात चुका होण्याची शक्यताही अधिक असते.
आता काय फरक? विमा दावे मंजुरीची संपूर्ण प्रक्रिया आता मंचाच्या माध्यमातून स्वयंचलित आणि डिजिटल झाली आहे. आता सर्वप्रथम रुग्णालयाकडून रुग्णाचा उपचार खर्चाचे देयक त्यांच्या यंत्रणेत होते. त्यानंतर रुग्णालयाकडून हे देयक त्रयस्थ संस्था प्रशासकाच्या TPA उपयोजनावर पाठवले जाते. त्यानंतर हे देयक विमा कंपनीच्या आरोग्य दावा यंत्रणेत जाते. त्यानंतर दाव्यास मंजुरी दिली जाते. रुग्णाच्या कागदपत्राची छाननी डिजिटल पद्धतीने होत असल्याने ही संपूर्ण प्रक्रिया कमी वेळात पूर्ण होते. प्रतीक्षा कालावधी कमी. रुग्णालय आणि विमा कंपन्या या मंचावर माहितीची देवाणघेवाण करतात. मंचाच्या माध्यमातून एक मध्यवर्ती यंत्रणा यासाठी निर्माण झालेली आहे. त्यातून दावे मंजूर होण्याची प्रक्रिया सुटसुटीत होऊन प्रतीक्षा कालावधी कमी झाला आहे. त्याचबरोबर अतिरिक्त कागदपत्रे सादर करण्याची आणि वारंवार पाठपुरावा करण्याची आवश्यकता राहिलेली नाही. या संपूर्ण प्रक्रियेमुळे रुग्णालयावरील प्रशासकीय ताण कमी होत असून रोखरहित दावे अधिक जलद होत आहेत. आता मंजुरी मिळाल्यानंतर रोखरहित विरहित दाव्यांवर 3 तासात प्रक्रिया होते. हा कालावधी आता कमी होत आहे. विमा हप्ता कमी होणार. NHCX मंचामुळे रुग्णालय आणि विमा कंपन्यांच्या खर्चात बचत होणार आहे. विमा दाव्यासाठी लागणारे अतिरिक्त मनुष्यबळ कमी होणार आहे. विमा दावे प्रक्रिया आणि मंजुरी या तिन्ही टप्प्यात कमीत कमी मनुष्यबळ लागणार आहे. याचबरोबर यासाठीची स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्याचा खर्च कंपनीला करावा लागणार नाही. याचबरोबर विमा दाव्यातील गैरप्रकार कमी होणार आहे. यामुळे विमा कंपन्यांवरील आर्थिक ताण कमी होणार आहे. यातून विमा हप्ताही काही प्रमाणात भविष्यात कमी होऊ शकतो, असे कंपन्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे अनेक कंपन्या मंचात सहभागी होत आहेत. सर्वांनाच फायदा होणार. आरोग्य विमा दाव्याची प्रक्रिया पारदर्शी होणार असल्याने विमाधारक अधिक बारकाईने यावर लक्ष ठेवून याचबरोबर त्यांच्या दाव्यांवर अधिक नियंत्रण राहील. NHCX मंचामुळे स्वयंचलित प्रक्रियेसोबत प्रमाणीकरण होणार असल्याने विमा कंपन्यांच्या कार्यपालन खर्चातही बचत होणार आहे. त्यातून या कंपन्या अधिक चांगली सेवा ग्राहकांना देऊ शकतील. आगामी काळात सर्व नागरिकांची आभा क्रमांकाचा वापर केला जाणार आहे. या क्रमांकाच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर प्रत्येक व्यक्तीचा वैद्यकीय इतिहास उपलब्ध असेल. रुग्णांवरील उपचारांमध्ये हे महत्त्वाचे ठरणार आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारचं जे उद्दिष्ट आहे ते आपण जाणून घेऊया. सर्वांसाठी 2047 पर्यंत विमा असे भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे लक्ष आहे. हे लक्ष गाठण्याच्या दिशेने NHCX मंच अतिशय महत्त्वाचे पाऊल उचलत आहेत. <clears throat> Main गोष्ट आहे म्हणजे की भारताचं 2047पर्यंत एक ध्येय आहे की प्रत्येकाच्या घरात एक हेल्थ मेडिक्लेम पॉलिसी आणि टर्म प्लॅन पॉलिसी आणि जीवन विमा पॉलिसी प्रत्येक व्यक्तीच्या घरात आणि जेवढ्या घरात व्यक्ती आहेत त्यांचे व्यक्तीचे हे जीवन विमा, हेल्थ मेडिक्लेम आणि टर्म मेडिक्लेम हे काढलेलेच असले पाहिजे. यासाठी सरकारने हे उद्दिष्ट ठेवलेले आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली की सध्याच्या काळात किंवा मागच्या काही काळामध्ये हेल्थ मेडिक्लेमवर सध्या खूप आरोप केले जात होते की काही थोडाफार फायद्यासाठी लोक लोकांचे मेडिक्लेम काढून घ्यायचे आणि जेव्हा त्यांना गरज पडायची मेडिक्लेमची तेव्हा काही तांत्रिक त्रुटी दाखवून ते हात वरती करून द्यायचे. त्यामुळे ग्राहकाला याचा फायदा होत नव्हता. पण आता या NHCX या मंचामुळे डायरेक्ट जो बेनिफिट आहे तो कस्टमरला भेटेल आणि त्यामुळे ही यंत्रणा जी आहे ती अजून पण एक प्रकारे चांगल्या पद्धतीने ही काम होऊ शकेल. Thank you.